विराज जंक्शन, पुणे बँगलोर हायवेवरचा सर्वात मोठा फूड मॉल. संपूर्ण फॅमिलीसाठी एक नंबर फूड डेस्टिनेशन.
kolhapur पासून फक्त वीस मिनिटांवर, कागल कोकदोळी टोल नाक्याजवळ. तर मग या शॉर्ट ड्राईव्हची मजा घ्यायलाच पाहिजे.
मी सध्या आहे पंचगंगा नदीघाटावर. आपण इथं पाहू शकताय की मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळं इथं जी मंदिरं दिसत होती, जी उघडी मंदिरं होती ती पाण्याखाली गेलेली आहेत. न पंचगंगा नदीची पाणी पातळी वाढलेली आहे. पंचगंगा नदीचा पंचगंगा नदीची इशारा पातळी एकोणचाळीस फूट असून धोका पातळी त्रेचाळीस फूट इतकी आहे. सध्या कोल्हापुरातील सहा बंधारे हे पाण्याखाली आहेत. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशाराही देण्यात आलेला आहे. Newsmarathi24साठी कॅमेरामन साहिल पाटीलसह आसिफ बनगे, kolhapur.